नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने एक निर्णय घेण्यात आला होता, तो म्हणजे रणजित सर निंबाळकर यांच्या दशक्रियेपर्यंत कोणत्याही प्रकारचं मैदान हे भरवलं जाणार नाही. त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये एक तारखेपासून आठ तारखेपर्यंत दोन ते तीन मैदानं जी होणार होती ती रद्द करण्यात आली होती. त्यानंतर आता नऊ तारखेपासून पुन्हा एकदा ती मैदानं सुरू करण्यात येणार आहेत. या नऊ तारखेच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये आपला आवडता सप्त व नवम हिंद केसरी बकासुर हाही नक्कीच येणार आहे. चल तर पाहूया हे मैदान कोणतं आहे. मित्रांनो, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यत एक आदत एक बैल मंगळवार दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक सत्तर हजार, तृतीय क्रमांक पन्नास हजार, चतुर्थ क्रमांक तीस हजार, पंचम क्रमांक वीस हजार व सहावा क्रमांक दहा हजार अशा प्रकारचे बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये आहे. मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्ह या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमच्या माझ्या मनातील प्रश्न, रुस्तमे हिंद व नवम हिंद केसरी बकासुर या मैदानामध्ये येणार का? तर मित्रांनो, आपला आवडता बकासुर या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पैरा कोण? तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार बकासुर आणि एक्का या जोडीने पेडगाव आदत हिंद केसरीचं मैदान पटकावलेलं आहे. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, नऊ तारखेच्या या मैदानामध्ये सुद्धा बकासुर आणि एक्का ही जोडी पळण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. बकासूरबरोबर एक्का नसून तर दुसरा कोणता कोण पळू शकतो हेही तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपला चॅनल व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.